हाय गायज, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, मी आज लवकर उठलेलो आहे, सहा वाजलेले आहेत बरोबर. आणि रात्री मी नेहमी उशिरा झोपत होतो, पण आज लवकर उठलो आहे आणि रात्री मी लवकर झोपलेलो, त्यामुळं आज पूर्ण फ्रेश वाटत आहे. चला तर मग आज मी थोडासा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काय दाखवते पुढं आपण बघूया. उठलेला आहे इथं साई. साई मच्छरदानीमधूनच मला हाक मारत आहे. बा काय करतायस तू? जायचं का आपण बाहेर थोडंसं फिरूया? हो का, तो कसं मच्छरदानीमध्ये खेळतोय. इथं निवांत बसलेलो आहे आणि साई इथं खेळत आहे. इकडे बघ साई, सगळ्यांना हॅलो म्हण. तुम्हाला सर्वांना हॅलो म्हणत आहे. काय काय करतोयस तू? मला का मारतोयस? मला का मारतोयस? साई ते सकाळ सकाळ खेळत आहे आणि साईला खेळताना मी त्याला एक रात्री इथं एक फ्लॅग दिलता, आपल्या भारताचा झेंडा, आणि तो बरोबर इथं पडलेला आणि तो मी उचलून ठेवत आहे. मित्रांनो, फ्लॅगचा नेहमी आदर करायला पाहिजे, पण खेळता खेळता काल पडलेला, मी हे घेऊन परत आणि हा असा घरामध्ये ठेवत आहे. साई आता डोक्यावर पडला होता आणि खूप रडत होता. मग आता काय रडाय रडण्याचं थांबवायचं कसं? मग इथं काय करते, लाईटचं बटन तो वाजवला की ऑटोमॅटिक तो रडणं त्याचं थांबते. बघा आता कसं लाईटचं बटन इथं वाजवते, जोर लावायला लागलाय आणि अशा तऱ्हेने हा शांत झालेला आहे. हा नेहमी दररोज सकाळी ह्याला लाईटचं बटन वा वाजवायची सवय आहे. साईला गाईचं दूध आम्ही जास्तीत जास्त देत होतो, पण आता त्याला म्हशीचं दूध चालू केलेलं आहे. तेच आता त्याला दूध पाजायचं आहे. मी अजिबात मोठे ब्लॉग टाकत नव्हतो आणि आता माझ्या चॅनलवरती मी मोठे ब्लॉग टाकायला चालू करणार आहे, कारण छोट्या व्हिडिओज म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओज असतात त्यांना सबस्क्रायबर वाढतात, पण इथं मोठे ब्लॉग्स टाकल्यानंतर आपले हवस पण वाढतात आणि चांगलं आपल्याला इथं मॉनिटायझेशनला मदत होत असते. पण माझं मॉनिटाईज झालेलं आहे तरी पण मी टाकत नव्हतो, का तर इतका कॉन्फिडन्स नव्हता, पण आता बरोबर कॉन्फिडन्स आलेला आहे आणि इथून पुढे मी मोठे ब्लॉग्स टाकणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओज बघा. मित्रांनो, घरात राहत नव्हता म्हणून मी इथं बाहेर त्याला फिरायला आणले मस्तपैकी. आजूबाजूचे येणाऱ्या गाड्या वगैरे तो बघत असतोय आणि त्याला खूप छान वाटते. हाय कर, टाटा कर बाळा परत एकदा.
त्याला रस्त्यावर मोबाईल पाहिजे म्हणून रडायला लागला. आता त्याला मी मोबाईल कसा देऊ? सारखं सारखं मोबाईल ह्याला मी कुठनं देऊ? सारखं मोबाईल मागतोय हा, आणि मी याला सारखं मोबाईल नाही देऊ शकत, ह्याच्या डोळ्यावर परिणाम होतो हे याला समजायला पाहिजे आणि ह्या समजायला त्याला खूप वेळ लागणार आहे. नंतर हा नेहमी मोबाईल मागेल असं मला वाटते. आता मी फुलं घेणार आहे आणि देवाला अर्पण करणार आहे.
नाही कसं
घाबरते वाटतं त्याला. बघू बाबा ते काय आहे.
दोर आहे दोर.
साई छोट्याशा दोऱ्याला घाबरतोय किडा समजून. छानपैकी आईने जास्वंदीची फुलं दिलेली आहेत आणि ते आता मी जाऊन देवाला वाहणार आहे. हे आमचं देवघर आणि ह्या देवघरमध्येच मी इथं फुलं अर्पण करत आहे. जास्त दंगा करायला नको. इथं साई आता निवांत झोपलेला आहे सकाळ सकाळ उठून घर डोक्यावर घेऊन, त्यामुळं मी आता ह्याला जास्त त्रास देत नाही आहे, उठवत नाही आहे, निवांत झोपू दे आता. ह्यो आहे आणि तिला पिल्ली झालेली आहेत आणि अशा नेहमी येऊन माझ्याकडून काही ना काही खात असते. मी तिला आता ही चपाती देतोय. आता छानपैकी ही चपाती खाय. छान आहे बघा, मी हात फिरवतोय. स्ट्रीट डॉग आहे हे, मी पाळलेलं नाही आहे तरी पण माझ्यावर जास्त मैत्री झालेली आहे हिच्या याच्याबरोबर आणि मी हिला नेहमी काही ना काही चार. सकाळचा माझा मॉर्निंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट द्यायला विसरू नका मित्रांनो. असेच दररोज मी छोटे छोटे माझे ब्लॉग्स मी माझ्या या चॅनलवरती घेऊन येणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. Bye bye.